काल शरद पवारांची माढा विधानसभा मतदारसंघातल्या टेंभुर्णी या गावामध्ये सभा झाली. अभिजित पाटलांच्या प्रचारासाठी शरद पवारांनी ही सभा घेतली होती. या सभेमध्ये शरद पवारांनी गद्दारांना साधं सुधं नव्हे तर जोरात पाडा, जेणेकरून याचा संदेश संपूर्ण राज्यामध्ये गेला पाहिजे, असा संदेश माढ्यातल्या मतदारांना दिलाय. शरद पवारांच्या या वक्तव्यानंतर मात्र बबनदादा शिंदे यांच्या गोटात खळबळ उडाल्याचे दिसून येतंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी आम्ही स्वतःच्या ताकदीवर निवडून येतो असं म्हणणारा बबनदादा शिंदे यांचा गट आता मात्र शरद पवारांच्या जोरात पाडाच्या विधानानंतर माढ्यामध्ये चांगलाच बॅकफूटवर गेल्याचं दिसून येतंय. कारण गेल्या 30 वर्षांपासून बबनदादा शिंदे हे शरद पवारांसोबत होते. मात्र अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडल्यानंतर बबनदादा शिंदे यांनी अजित पवारांची साथ देणं पसंत केलं. त्यानंतर लोकसभेला बबनदादा शिंदे असोत की संजय मामा शिंदे यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 1-1 लाखांचं मताधिक्य देण्याचं जाहीर केलेलं होतं. मात्र माढ्यातल्या जनतेला शिंदे बंधूंनी शरद पवारांसोबत केलेली गद्दारी पटली नाही आणि अनुक्रमे माढा विधानसभा मतदारसंघातून 52,000 आणि करमाळा विधानसभा मतदारसंघातून 42,000चे लीड राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांना मिळालं. लोकसभा निवडणुकीत इतका मोठा फटका बसल्यानंतर मात्र शिंदे बंधू खडबडून जागे झाले. माढा विधानसभेसाठी आपल्या पुत्राला उमेदवारी मिळावी यासाठी बबनदादा शिंदे यांनी अनेक वेळा शरद पवारांची भेट देखील घेतली होती. मात्र शरद पवारांकडे वारंवार हेलपाटे मारून देखील शरद पवारांनी माढ्याची उमेदवारी काय रणजितसिंह शिंदेंना दिली नाही. उलट माढ्यामध्ये येऊन शरद पवारांनी गद्दारांना पाडण्याचा संदेश दिलाय. तर दुसरीकडे जरांगे पाटलांच्या पॅटर्नचा मोठा इफेक्ट हा माढा विधानसभा मतदारसंघात दिसून येतोय. कारण पंढरपूरच्या जरांगे पाटलांच्या सभेला आपण 50,000ची मदत केल्याचं वक्तव्य हे रणजितसिंह शिंदेंना या निवडणुकीमध्ये चांगलं झोंबणार असल्याचं दिसून येतंय. त्यामध्ये यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कधी नव्हे ते बबनदादा शिंदेंच्या समोर मोठं आव्हान उभं राहिलंय. कारण 30 वर्षांपासून बबनदादा शिंदे हे माढा विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. या 30 वर्षांमध्ये बबनदादा शिंदेंच्या समोर तगडा उमेदवार कधीच नसायचा. त्यामुळे प्रत्येक विधानसभा निवडणूक ही बबनदादा शिंदेंना सोपी होती. मात्र गेल्या 30 वर्षांच्या कालावधीमध्ये पहिल्यांदाच अभिजित पाटलांच्या रूपाने सर्व बाजूंनी तगडा असलेला उमेदवार हा बबनदादा शिंदेंच्या पुत्राच्या विरोधात उभा राहिलाय. एकीकडे अभिजित पाटलांनी जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देऊन मोठा मास्टर स्ट्रोक खेळल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे माढा मतदारसंघातील बहुतांश मराठा मतदार तसेच मुस्लिम मतदार आणि दलित मतदार हा अभिजित पाटलांकडे वळत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीचीच पुनरावृत्ती होणार असल्याची चर्चा सध्या माढ्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे.